हेलो फ्रेंड्स, संगीता किचनमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण नवीन युनिक रेसिपी बनवणार आहोत. आपल्या नवीन युनिक रेसिपीचं नाव आहे तांदळाची खुसखुशीत आणि कुरकुरीत खायला खूप स्वादिष्ट अशी पुरी. तर आपल्या त्यासाठी आपल्याला तांदूळाचे पीठ घ्यायचे आहे चार कप. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे, अर्धा चमचा मिरेपूड, एक चमचा तीळ, पांढरी तीळ आणि स्वादानुसार मीठ घालायचं याच्यामध्ये आपल्याला, आणि तेलाचं कडकडीत मोहन घालायचं आहे. याला आपण नीट व्यवस्थित हलवून घ्यायचं, हे बरोबर असं मिक्स करायचं. आता आपण या तांदूळाच्या पिठाला गरम तेलाचं मोहन लावून घेतलंय. यात आपण आता हिरवी मिरची, अद्रक, लसण याची पेस्ट टाकणार आहोत स्वादनुसार, आणि कसुरी मेथी आणि कढीपत्त्याची पाने. आणि रात्रभर साबुदाणा भिजवून ठेवला होता तोही आपण यात घालणार आहोत. आणि मुगाची डाळ रात्रभर भिजवलेली होती तीही आपण याच्यात पाव कप साबुदाणा, पाव कप मुगाची डाळ. तर आपण हे व्यवस्थित एकजीव करून मिक्स करून घेऊ आणि मग आपण याचं आता कणिक मळवून घेऊ. आपण थोडे थोडं थोडं पाणी टाकून याची आपण सॉफ्ट अशी पुरी लाटण्या इतकी कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी टाकून भिजवत राहायचं जोपर्यंत एक छान असं सॉफ्ट कणकेचा गोळा होत नाही तोपर्यंत आपण याला मस्त भिजवायचं आणि मग आपण याला व्यवस्थित असं भिजवून घेऊ. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तांदूळाचं पीठ थोडं जास्त पाणी घेतं, त्याच्यामुळे आपल्याला इथं एक ग्लासापेक्षा जास्त असं पाणी लाग लागणार आहे. आता आपलं हे पीठ छान असं मळून तयार झालं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ आणि आपण असं प्लास्टिकच्या कागदावर ठेवून यांना खाली असं वाटीने प्रेस करून घेऊ. आता आपण मीडियम फ्लेमवर तेल गरम केलं आहे, त्यात आपण हे पुरी अशी तळून घेऊ. याला गोल्डन रंग येईपर्यंत आपण क्रिस्पी अशी तळून घेऊ. गॅसचे आच मध्यम ठेवावी, म्हणजे पुरी आपली खुसखुशीत अशी तळली जाईल आणि ते कुरकुरीत होईल. गोल्डन क्रिस्पी पुरी आपल्याला तळायची आहे. आता बघा फ्रेंड्स, ही आपली खुसखुशीत अशी आणि कुरकुरीत क्रिस्पी फरसी पुरी तयार झालेली आहे.
हिला आपण चहा सोबतही खाऊ शकतो, सॉस सोबतही खाऊ शकतो आणि हिरव्या चटणीसोबतही खाऊ शकतो. बघा, मी तुम्हाला हिला तोडून दाखवते. तुम्हाला माझ्या माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.